दोस्तारो, पुढली कामसाठी आपल्याला पळसनी झाड चढायला लागेल. तर दोस्तारो, आपण येऊ शकता का आपण पळसनी झाडणीवर जातो. आपण हाय पाठी थोडी जवळ घेऊ. नमस्कार दोस्तारो, तर आज परत आपला एक बार स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल wild King में. तर आज नी हा व्हिडिओ मग आपण एक एक खास विषय घेणार होतो, तो म्हणजे पळस, पळसना झाड. आता पळसना झाड प्रत्येकला तर माहीतच आहे. तर आई जमाना मग प्रत्येकला जंगलमध्ये जावाला वेळ सापडत नाही, त्यामुळं आपण आज थोडी पळसनीबद्दल माहिती घेणार होतो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत राहा, थोडा स्किप न करताच, आणि व्हिडिओ जर आवडणार तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग दोस्तारो, आपण आता पुढे जाऊ, एखादा पळसना झाड शोधू आणि मग आपल्या कामाला लागू. तर दोस्तारो, आपल्याला पुढे एक पळसना झाड दिसणार, तुम्ही येऊ शकता. थोडा हळू उंच तो, तरी आपण जवळ जाईन तेव्हा चढण्याचा प्रयत्न करू. तर दोस्तारो, आपल्याला पळसना झाड सापडणार, तुम्ही येऊ शकता. दोस्तारो, पळसना झाड थोडा अडचण मग आपण ते थोडा जवळ जाऊ. दोस्तारो, तुम्ही खाली येऊ शकता पळसना किती फुला पडेल आता. तुम्ही फुले राहे ना, किती भारी दिसतं फुल. दोस्तारो, आपण पळशी झाडे जवळ येलो होतो. आता पळशी झाडना पानाचा उपयोग तर प्रत्येकाला माहितच आहे. पळशी झाडना पाना लग्न सामान किंवा भंडाराला काय उपयोग पडतात ते प्रत्येकाला माहितच आहे. तर आपण आता फुला होते ना. दोस्तारो, पुढल्या कामसाठी आपल्याला पळशी झाड चढायला लागेल. आपण आता आहे झाड चढायला प्रयत्न करणार होतो. चला दोस्तारो, आपण वर चढू. दोस्तारो, आपण थोडा वर गेलो होतो. तर दोस्तारो, आपण बराच वर गेलो होतो, आपण खाली येऊ शकतात आपण किती वर गेलो होतो. तर आता आपण पळसना फुला आहे. तर दोस्तारो, आपण येऊ शकता आपण पळस झाडे वर होतो. आपण पाठी थोडी जवळ घेऊ. आपण येऊ शकता पळसना किती भारी फुलं आता त्या. तर दोस्तारो, आपण झाडावर परत खाली उतरी गेलो होतो. तर पळसना झाडना फुलाचा आपण प्रत्येकने हेरी घेतात. तर पळसना झाड हाव साधारणतः डिसेंबर ते जानेवारी महिना मग फुलाला सुरुवात व्हायचा. तर फुलं आपण प्रत्येकने हेरी घ्या.
डिसेंबर ते जानेवारी महिना मग फुली जा आणि नंतर मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत त्याला शेंगा बी लागी जात्या. तर जर शेंगा लागणार तर आपण परत एक व्हिडिओ तयार करू त्यावर. पण दोस्तारो, पोळसना जे औषधी गुणधर्म त्या म्हणजे पोळसना फुला जर पाणी मग चांगला गरम पाणी मग उकळवी घेतात आणि त्याने आणि आपला जर अंग शेका तर आपलं जी सांधेदुखी, हातपायदुखी ती कमी व्हायचा. आणि तीच पाणी जर आंघोळ करी तर आपले शरीर जी उष्णता राहते उष्णता निघी जा आणि आपला शरीर थंड व्हायचा. जर पोळसनी फुलाशी रस्ता मग थोडी साखर मिक्स करीन पिदी तर मुतखडाना जो त्रास हो तो थोडा कमी हो. म्हणजे हाय माहिती आपल्याला आपल्या आजाकडून भेटेल. तर अशा अजून बराच काही औषधी गुणधर्म पोळसनी झाडना, तर एवढा सांगेन मी तुम्हाला बोर नाही करत. तर दोस्तारो, तुम्हाला पोळसनी माहिती कशी काय लागणी आहे मला कमेंट करी सांगा. आणि व्हिडिओ जर आवडणार हवा तर एक लाईक करा, आपली मित्राला शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्र हो, आता भेटूया परत या अशी एखादा नवीन व्हिडिओ संग.